शेतकरी शेतमजुरांच्या हक्कांसाठी पातुर्डा येथे भव्य राज्यव्यापी परिषद. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी व शेतमजुरांच्या हक्कांसाठी एक भव्य राज्यव्यापी सभा उत्साहात पार पडली. या सभेचे प्रमुख आयोजन प्रशांत डिक्कर यांनी केले होते. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी मंत्री महादेव जानकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात शेतकरी व शेतमजूर बांधवांना आपल्या हक्कांसाठी संघटित व्हा, लढा आणि न्याय मिळवा असे आवाहन केले. त्यांनी सरकारकडे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली. सभेच्या अध्यक्षस्थानी स्थानिक शेतकरी नेते होते. यावेळी बच्चू कडू, दीपक केदार, बंडू पाटील तसेच परिसरातील स्थानिक व प्रादेशिक शेतकरी नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेमध्ये शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, शेतमजुरांना वर्षभर पुरेसा रोजगार, कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपये दर, सोयाबीनला प्रति क्विंटल आठ हजार रुपये दर तसेच शेतमालाला हमी भाव देण्याची शासनाकडे मागणी अशा विविध मागण्यांचा समावेश होता. ही सभा शेतकरी शेतमजूर हक्क परिषद या राज्यव्यापी अभियानाचा एक भाग होती. या अभियानांतर्गत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये शेतकरी व शेतमजुरांच्या हक्कांबाबत जनजागृती व संघटन बळकटीकरणाचे काम सुरू आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, पातुर्डा.
भूमी ऐतिहासिक आहे, पण दुर्दैवाने याचं राष्ट्रीय प्रतीक होत नाही आहे. अनेक वर्षे या भागातल्या समाज बांधवांनी मागणी केली, त्यातून विदर्भातलं आणि पातुर्ड्याचंच एक वैभव वाढणार आहे, पण त्याला राष्ट्रीय स्मारक केलं जात नाही. प्रत्येक लोकप्रतिनिधी मतं मागताना एका इथं असणाऱ्या दलित समूहाला, आंबेडकरवादी समूहाला आश्वासन देतात की आम्ही राष्ट्रीय स्मारक करू, पण आताही तिथं खुल्यावरती ते स्मारक आहे. त्याच्यामुळे त्याचं ऐतिहासिक स्मारक व्हावं ही येणाऱ्या काळात आम्ही भूमिका घेऊन लढा उभा करणार आहेत आणि इथं आल्यामुळे एक लढाऊ केंद्र आहे अशी एक जाणीव यातून झाली.
आपण खरं तर शेतकऱ्यांना आता पाठिंबा दिलाय, काय भूमिका?
शेतकऱ्यांना पाठिंब्याची गरज आहे, कारण एकंदरीत इथलं केंद्र आणि राज्य सरकार जाती आणि धर्माचे भांडण लावत आहे, फॅब्रिक पद्धतीने आंदोलनं उभा करत आहे. तुम्ही मतं मागताना कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, सातबारा कोरा करू अशी भूमिका घेतली होती, शेतमजुरांना न्याय देऊ, जमीन देऊ अशी भूमिका घेतली होती. पण चंद्रशेखर बावनकुळे गायरान जमिनीवरती सौर ऊर्जा उभा प्रकल्प उभा करतायत आणि भूमिहीनांनी पसाभर जमीन जी काही ताब्यात घेतली होती ती सुद्धा हिसकावून घ्यायला लागली आहे. म्हणजे तो भूमिहीन होतोय, शेतमजुरांना या ठिकाणी किमान वेतनचं धोरण सुद्धा लागू नाही आहे. त्याच्यामुळे जनावरांची नोंद होती पण शेतमजुरांची नोंद होत नाही. शेतकरी आणि शेतमजूर या दोघांचं एक कंबाईन भूमिका, अस्तित्वाची लढाई उभा राहिली पाहिजे. आणि जर बघितलं तर शेतमजूर हा मोठ्या प्रमाणात दलित आहे, भूमिहीन आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसोबत त्यालाही दुष्काळ पडल्यावरती मोबदला मिळाला पाहिजे, त्याचंही पॅकेज ठरलं पाहिजे आणि त्याचीसुद्धा नोंद झाली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन या शेतकरी आंदोलनात आम्ही शेतकरी नेत्यांसोबत खांद्याला खांदा लावून लढणार आहेत. कारण या ठिकाणी प्रत्येक आरक्षणाच्या असो किंवा जाती धर्माच्या मोर्चाचं नेतृत्व करताना आम्हाला भारतीय जनता पार्टीचे आमदार दिसतात. त्याच्यामुळे सत्ताधारी आमदार जातीमध्ये भांडणं लावण्यात, जाती जातीचे आमदार जर तुम्ही लावत असाल तर तुम्हाला शेतकऱ्यांचं भलं करायचं नाही, तर त्यांचं वाटोळं करायचं आणि मुख्य विषयापासून त्या ठिकाणी त्यांना विचलित करायचं आहे. सगळंच धोक्यात आहे. दलित अत्याचार वाढलेत, आम्हाला शेतकऱ्यांना सुद्धा नाकारलंय, शेतमजुरांना नाकारलंय आणि इंटरनॅशनल लेवलला एक दलित लंडनमध्ये जर नोकरी मागतोय तर त्याला भारतीय जनता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष असलेली महिला एक बोटे ती पत्र पाठवते की याला नोकरी देऊ नका. त्या पद्धतीने जर षडयंत्र होत असेल तर पा पाठीमागच्या निवडणुकीत कटेंगे तो बटेंगे अशा पद्धतीचं धोरण आणलं आणि आता बूट मारून आणि इंटरनॅशनल लेवलची नोकरी नाकारून त्या ठिकाणी सनातन विरुद्ध संविधान असा एक नवीन धोरण त्यांनी आणलं.